मित्रांनो, घरामध्ये रुचिताला रितेश देशमुखनं साफ साफ असं म्हणले की तुम्हाला भाऊच्या धक्क्यावर जागा बिलकुल नाही. हां, कारण की आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला खतरनाक इथं क्लास बघायला भेटेल रुचिताची. कारण तुम्हाला माहीत असेल, दीपिका समोर असं म्हणले होते रुचितानं ॲक्ट थ्रू करून आणि असंच करून मित्रांनो रितेश सरांनी हे पॉईंट उचलला. रितेश सरांचं असं म्हणणं होते की जे तुम्ही म्हणला ना ॲक्ट थ्रू, ते कुठल्याच महाराष्ट्रांच्या आईला असं हे चांगलं वाटलं नाही. आणि मित्रांनो, इथं रुचिता नाही का एक अलग इसके रिॲक्शन देऊ लागली, खालीवर बघू लागली. तर इथं रितेश सरांनी असं म्हणले, "ए, असे रिॲक्शन देऊ नका और तुम्हाला नाही का इथं माझ्या भावाच्या धक्क्यावर जागा पण नाही, तुम्ही इथून निघू शकता." आणि मित्रांनो, रितेश सरांनी पुन्हा मग जे कॅमेरा टीम असते ना त्यांना सुद्धा म्हणले की चला आता पॅकअप करा, आता बंद करा शूटिंग. असेल घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये अनुश्रीची पण जोरदार क्लास लागणार आहे. कारण की अनुश्रीने पण या वीकमध्ये खूप काही अशी हरकते केले, ज्यासाठी मित्रांनो इथं प्रोमोमध्ये असं पण दाखवाले अनुश्री हात जोडून माफीसुद्धा मागाली. तर बघू काय काय होणार. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ नाही तर लाईक आणि चॅनलला पण एक सबस्क्राईब करा.